नमस्कार शेतकरी मित्र हो, farmer vikas Kendre या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जानेवारी महिन्यामध्ये टोमॅटो लागवड करायची आहे, तर मग कोणत्या वाणाची लागवड करायची आणि कोणत्या व्हरायटीची लागवड करायची या विषयावर आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत. तर यामध्ये आपण वाण हे 5 घेतलेले आहे, तर तुम्ही ह्या 5 वाणापैकी कोणत्याही एका वाणाची लागवड करू शकता आणि भरघोस उत्पन्नही मिळू शकता. आणि हे वाण हे जानेवारी महिन्यामध्ये चांगलं ग्रोथ करणारे वाण आहेत. तर यामध्ये आपण पहिले वाण घ्यायला गेलं तर अंकुर 3689 ही व्हरायटी सर्वात बेस्ट आहे आणि हे अंकुर कंपनीचे आहे, हे बेस्ट क्वालिटी हे याचा माल येतो. आणि दुसरी व्हरायटी सेमिनेस कंपनीची विरांग ही व्हरायटी चांगली आहे. आणि तिसरी व्हरायटी म्हणजे ईस्ट वेस्टची श्रेया हे देखील सर्वात चांगली आहे. पण ईस्ट वेस्ट हे जे श्रेया आहे ते थोडं कातड्यामध्ये पातळ येते. चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा. आणि चौथी म्हणजे सिजेंटा कंपनीची साहू हे आहे. आणि पाचवी म्हणजे BASF कंपनीची 440 हे एक सर्वात बेस्ट आहे. तुम्हाला जर दुसऱ्या विषयावर व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करून सांगा. भेटत राहूया नवीन नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.